शालार्थ आय डीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे विविध कागदपत्रे अपलोड करण्याच्या संदर्भात एक महत्त्वाचं असं पत्र हे निर्गमित झालेलं आहे. या पत्राच्या अनुषंगाने राज्यभरामध्ये विविध प्रकारच्या चर्चाही सुरू झालेल्या आहे. या सर्व पार्श्वभूमीवर नेमकं पत्र काय आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शालार्थ आय डीच्या अनुषंगाने कोणत्या शिक्षकांची कागदपत्रे ही अपलोड करावयाची आहे त्या संदर्भातील एक महत्त्वपूर्ण असं पत्र जाणून घेऊया. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रातला महत्त्वाचा असा भाग. वैयक्तिक मान्यता व शालार्थ I D आदेश प्राप्त झाल्यानंतर कर्मचारी अभिलेखे डिजिटलाइज करण्यासाठी करावयाची कार्यवाही. दिनांक सात सात दोन हजार पंचवीस किंवा तदनंतर निर्गमित होणाऱ्या शालार्थ I D आदेश प्रकरणात पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. वैयक्तिक मान्यता शालार्थ I D आदेश निर्गमित करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांचे वैयक्तिक मान्यता आदेश, शालार्थ I D आदेश प्रत, नियुक्ती आदेश व रुजू अहवाल शालार्थ पोर्टलवर विभागीय शिक्षण उपसंचालक, विभागीय अध्यक्ष यांच्या स्तरावरून अपलोड करावेत. यापूर्वीच्या प्रकरणाबाबत दिनांक सात सात दोन हजार पंचवीस पूर्वी निर्गमित शालार्थ I D आदेशाबाबत दिनांक अठरा अकरा दोन हजार सोळा ते दिनांक सात सात दोन हजार पंचवीस शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सक्षम प्राधिकाऱ्याने वैयक्तिक मान्यता व शालार्थ I D प्रदान केल्यानंतर संबंधित वैयक्तिक मान्यता आदेश प्रत, शालार्थ I D आदेश प्रत, संबंधित खाजगी व्यवस्थापनाचा नियुक्ती आदेश व संबंधित कर्मचाऱ्याचा रुजू अहवाल शालार्थ पोर्टलवर अपलोड करण्याबाबत डी डी ओ एक तथा मुख्याध्यापक अथवा प्राचार्य स्तरावरून कार्यवाही करणे अनिवार्य असेल.
दिनांक सात अकरा दोन हजार बारा ते दिनांक अठरा अकरा दोन हजार सोळा या कालावधीत शालार्थ I D आदेश निर्गमित केलेले नाहीत. या कालावधीमधील कर्मचाऱ्यांच्या संदर्भात संबंधित कर्मचाऱ्याचा खाजगी व्यवस्थापनाचा नियुक्ती आदेश, रुजू अहवाल व वैयक्तिक मान्यता आदेश शालार्थ पोर्टलवर अपलोड करण्यात यावेत. या दुसऱ्या प्रकरणात तीन महत्त्वाच्या तारखा आपल्याला प्रामुख्याने दिसत आहेत. त्यातला पहिला भाग आपण जाणून घेऊया, तो सात अकरा दोन हजार बारा ते दिनांक अठरा अकरा दोन हजार सोळा. त्यानंतरचा दुसरा भाग येतो अठरा अकरा दोन हजार सोळा ते दिनांक सात सात दोन हजार पंचवीस आणि तिसरा भाग जो आहे तो सात सात दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने आहे. हे तिन्ही महत्त्वाचे जे भाग आहेत ते आपण या मुद्दा क्रमांक दोन मध्ये जाणून घेण्याची आवश्यकता आहे. त्यानंतर तिसरा मुद्दा काय सांगतो ते लक्षात घ्या. ज्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे नियुक्ती आदेश, रुजू अहवाल, वैयक्तिक मान्यता व शालार्थ I D आदेश लागू असल्यास ही अभिलेखे शालार्थ प्रणालीवर दिनांक तीस आठ दोन हजार पंचवीस पर्यंत अपलोड झालेले नसल्यास अशा कर्मचाऱ्यांच्या बाबतीत संबंधित शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक व विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी वैयक्तिक मान्यता आदेश आपल्या कार्यालयाकडून निर्गमित झालेले आहेत काय याची खातरजमा करावी. विभागीय शिक्षण उपसंचालक व विभागीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ यांचेकडून अशा प्रकरणात सदर शालार्थ आय डीचे आदेश त्यांच्या कार्यालयाकडून निर्गमित झालेले आहेत काय याची तात्काळ खातरजमा करावी. नियुक्ती आदेश, रुजू अहवाल, वैयक्तिक मान्यता व शालार्थ I D आदेश उपलब्ध नाहीत अशा प्रकरणात एक स्तर वरिष्ठ अधिकारी यांनी शासन निर्णय दिनांक तेवीस आठ दोन हजार सतरा प्रमाणे सुनावणी घेऊन निर्णय घ्यावा. या वैयक्तिक मान्यतेमध्ये अनियमितता असल्यास शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक, विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी शासकीय निधीचा अपहार प्रकरणी फौजदारी गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही विनाविलंब करण्यात यावी. शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक, विभागीय शिक्षण उपसंचालक, विभागीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ यांनी त्यांच्या कार्यालयातून निर्गमित झालेल्या वैयक्तिक मान्यता आदेश व शालार्थ I D आदेश एकत्रित संग्रही ठेवले जातील याची दक्षता घ्यावी.
शाळा व्यवस्थापन, संस्था सचिव व मुख्याध्यापक यांनी आपल्या आस्थापनेवरील सर्व कर्मचाऱ्यांचे वैयक्तिक मान्यता व शालार्थ I D आदेश लागू असल्यास संग्रही ठेवणे अनिवार्य आहे. मुद्दा क्रमांक सहा सुद्धा महत्त्वाचा आहे. शाळा व्यवस्थापनाने, संस्था सचिवाने व मुख्याध्यापक यांनी आपल्या आस्थापनेवरील सर्व कर्मचाऱ्यांचे वैयक्तिक मान्यता आणि शालार्थ I D आदेश अर्थात लागू असल्यास संग्रही ठेवणे अनिवार्य आहे. या निर्देशाचे काटेकोरपणे पालन करावे असं माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. शालार्थ आय डीच्या अनुषंगाने हे एक अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र सोळा जुलै दोन हजार पंचवीसचं आहे. हे पत्र विभागीय अध्यक्ष महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ सर्व, विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व, शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सर्व, शिक्षण निरीक्षक उत्तर दक्षिण आणि पश्चिम क्षेत्र मुंबई आणि शिक्षणाधिकारी महानगरपालिका सर्व यांना पाठवण्यात आलेला आहे. सदर पत्राचा विषय हा महत्त्वाचा आहे. शालार्थ I D देताना अनुसरावयाची कार्यपद्धती आणि कर्मचारी अभिलेखे डिजिटलाइज करण्याबाबत आणि त्या अनुषंगाने काही महत्त्वाचे आठ संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. राज्यातील खाजगी जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका मधील अनुदानित कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते शालार्थ प्रणालीमार्फत करण्याबाबत पुढीलप्रमाणे आदेश परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहेत आणि या ठिकाणी काही महत्त्वाच्या सूचनासुद्धा आपल्याला दिसत आहे. त्या संदर्भ क्रमांक एक नुसार राज्यातील खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक तसेच जिल्हा परिषद व महानगरपालिका व नगरपालिकामधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते शालार्थ या नवीन वेतन प्रणालीद्वारे अदा करण्याबाबत पुढीलप्रमाणे निर्देश देण्यात आलेले आहेत. यापुढे सर्व अनुदानित, अंशतः अनुदानित व स्थानिक स्वराज्य संस्थांमधील शाळांच्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते शालार्थ प्रणालीमधून करण्यात यावेत, ऑफलाईन पद्धतीने करू नये. यानुसार त्या त्यावेळी कार्यरत शिक्षकांची नावे शालार्थ प्रणालीमध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहेत. संदर्भ क्रमांक सहा नुसार शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक यांनी दिलेल्या वैयक्तिक मान्यतेबाबत विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी शालार्थ प्रणालीमध्ये नाव समाविष्ट करण्याबाबत निर्णय घ्यावा असे निर्देश दिलेले आहेत.
तसेच विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी दिलेल्या वैयक्तिक मान्यतेच्या बाबतीत विभागीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागीय शिक्षण मंडळ सहसंचालक दर्जा यांनी शालार्थ प्रणालीमध्ये नाव समाविष्ट करण्याबाबत निर्णय घ्यावा असेही निर्देश दिलेले आहेत. पवित्र पोर्टलद्वारे नियुक्त होणारे शिक्षक यांचे नाव शालार्थ प्रणालीमध्ये पवित्र पोर्टलवरून शालार्थ प्रणालीस सरळ माहिती पाठवून शालार्थ I D तयार करण्यात येतो. आणि त्या अनुषंगाने समोर काय दिलं तेही तेवढंच महत्त्वाचं आहे. शालार्थ प्रणाली संदर्भात उपरोक्त शासन आदेशासह व या परिपत्रकाद्वारे पुढील प्रमाणे निर्देश देण्यात येत आहेत. नव्याने वैयक्तिक मान्यता देणे व शालार्थ I D देतेवेळी अनुसरावयाची सुधारित कार्यपद्धती आपण या ठिकाणी प्रामुख्याने जाणून घेऊ शकता. आणि त्यानंतर महत्त्वाचा जो मुद्दा होता तो वैयक्तिक मान्यता व शालार्थ I D प्राप्त झाल्यानंतर कर्मचारी अभिलेखे डिजिटलाइज करण्यासाठी करावयाची कार्यवाही या संदर्भात आत्ताच आपण या ठिकाणी जाणून घेतलेला आहे. अशा प्रकारचं हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.